धुळ्यातील देवपूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या कपिल बागुल याने तीन दिवसांपूर्वीच पत्नी शारदा हिला कीटकनाशकांचे इंजेक्शन दिल्याचा आरोप आहे. इंजेक्शनमुळे शारदाचा मृत्यू झाला आहे असा दावा माहेरच्या लोकांचा आहे. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर कारवाई करीत पोलिसांनी कपिल बागुल, त्याची मैत्रीण आणि नातेवाईक असे चार जणांना अटक केली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा महिला आघाडीने या घटनेचा निषेध नोंदविला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करीत निवेदनही दिले. पत्नीची हत्या करणारा कपिल बागुल हा सैन्य दलात आहे. मैत्रिणीशी असलेले अनैतिक संबंध त्याची पत्नी शारदा हिला मान्य नव्हते. तिचा विरोध मोडून काढण्यासाठी कपिलने तिची हत्या केल्याचा आरोप आहे. या घटनेचे कामकाज शीघ्रगतीने न्यायालयापुढे चालवावे, तपास यंत्रणेने सबळ पुरावे दाखल करून कपिल बागुलांसाठी फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी महिला आघाडीच्या जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, अल्पा अग्रवाल, कल्याणी अंपळकर, वैशाली शिरसाट, मोहिनी धात्रक, उर्मिला पाटील यांच्यासह अन्य महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या.
शहरात दिनांक एकोणतीस तारखेला जी घटना घडली, आपल्या धुळे शहरातील रहिवासी असलेली शारदा उर्फ पूजा बागुल हिला तिच्या पती आणि तिचे सासरचे लोक यांनी तिची निर्घृण हत्या केलेली आहे. ही हत्या जी केलेली आहे यात पूजाला, शारदाला पेस्टिसाईडचं इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी तिच्या मरणाची वाट हे लोक बघत होते आणि त्या संदर्भात ज्यावेळेस शारदाचा भाऊ हा पोलीस स्टेशनला गेला तर त्यावेळेस लगेच पोलिसांनी तातडीने त्याची दखल घेतली आणि त्या संदर्भातले जे जे आरोपी होते त्या आरोपींना अटक केलेली आहे. त्यात कपिल बागुल असेल, पूजाची सासू असेल, सासरे, नणंद आणि त्याची प्रेयसी, ही जी घटना घडलेली आहे तर ही घटना एक पेस्टिसाईडचं इंजेक्शन दिल्यानंतर पूजाची मृत्यूची वाट हा तिचा नवरा समोर बघून बसत बसून बघत होता आणि पूजाच्या मरणाची वाट तिची सासू देखील बाहेर वाट पाहत होती. इतकी निर्घृण हत्या पूजाची करण्यात आलेली आहे. ही जी घटना घडलेली आहे तर एका अनैतिक संबंधातून तसेच हुंड्यासाठी नेहमी वारंवार मागणी या माध्यमातून ही घटना घडलेली आहे. आत्ताच आपण पाहिलं की हगवणे कुटुंबाची घटना अजूनही ताजी आहे आणि ते होत नाही त्यापेक्षा दुर्दैवी घटना आपल्या धुळे शहरात घडत आहे आणि धुळे शहरात घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. हा जो कपिल आहे खरं तर हा जनावर आहे, जनावरासारखं आमच्या त्या शारदाला मारलं, अशा हरामखोराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी प्रशासन पूर्णतः जे काही महाजन कुटुंबीय आहे यांच्यासोबत आहे. त्यासाठीच आम्ही या ठिकाणी जिल्हा जिल्हाधिकारी मीना मीनाक्षीजी विस्पुते आणि पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेब यांची भेट घेतलेली आहे. त्या संदर्भात भेट घेऊन खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आपण बघत आहात की महिलांच्या बाजूने नेहमीच उभे होता उभे असताना दिसत आहेत आणि उभे राहिल्यानंतर महिलांना न्याय देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्याच धर्तीवर आमच्या धुळे जिल्ह्यातील देखील पालकमंत्री असतील, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्रभाऊ अंपळकर असतील, आमदार अनुपभैया अग्रवाल असतील, हे देखील महाजन कुटुंबियांसोबत उभे आहेत. आणि नुकतंच ज्यावेळेस ही घटना आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून आमच्या प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ यांच्यापर्यंत गेली, त्यावेळेस चित्राताईंनी देखील तातडीने त्याची दखल घेतलेली आहे आणि त्या कुटुंबियांपर्यंत आम्ही भेटून देखील आलेलो आहोत भडगावला. आणि ह्या कुटुंबियांना नक्कीच त्या ठिकाणी फाशीची शिक्षा ही प्रशासनाच्या वतीने केली जाणार आहे. या कुटुंबियांसोबत, महाजन कुटुंबियांसोबत पूर्ण धुळे जिल्हा आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. पूजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पूजाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सर्वांपर्यंत पोहोचणार आहोत आणि पूजाला नक्कीच न्याय मिळेल ही आम्हाला.